कोहमारा चौकात कंटेनर पलटी, सुदैवाने जीवितहानी नाही. सडक अर्जुनी तालुक्यातील राष्ट्रीय महामार्गावरील ग्राम कोहमारा येथील मुख्य चौकात आज दिनांक 22 डिसेंबर रोज सोमवारला संध्याकाळच्या सुमारास रायपूरकडून नागपूरकडे जाणारा कंटेनर ट्रक क्रमांक UK 08 B 1357 महामार्गाच्या मधात असलेल्या दुभाजकावर पलटी झाला. सुदैवाने या अपघातात जीवितहानी झाली नाही. मात्र प्रत्यक्षदर्शींच्या सांगण्यानुसार कंटेनर रायपूरकडून नागपूरकडे जात असताना समोर येणाऱ्या चारचाकी वाहनाला वाचवताना हा अपघात झाला. या अपघातग्रस्त कंटेनरमध्ये पतंजलीचे बिस्किट असल्याची माहिती झाली. यात कंटेनर ट्रकचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून चालक वाहक सुखरूप आहेत. यावेळी वाहतूक सुरळीत करण्यासाठी डुग्गीपार पोलीस स्टेशनचे कर्मचारी घटनास्थळी हजर होते. विशेष म्हणजे कोहमारा येथे उड्डाणपूल नसल्याने नवेगाव बांध किंवा गोंदियाकडून येणारे वाहनचालक बेधडक निघण्याचा प्रयत्न करतात आणि अशावेळी सतत अपघाताची शृंखला सुरू असते. या महिन्यात अनेक अपघात झाले असून अनेकांना आपला जीवसुद्धा गमवावा लागला. त्यामुळे कोहमारा येथे उड्डाणपुलाची मागणी जोर धरत आहे. Maza Gav Mazi Batmi, सडक अर्जुनी, गोंदिया.